चला तर मी आज तुम्हाला माझ्या जीवनाविषयी सांगते. मला खरंच ना खूपच म्हणजे खूप मला कंटाळा आला आहे. पण आता करावं काय, मला एक लेकरू पण आहे, म्हणजे खूप टेन्शन आहे आमच्या मागे खूपच. म्हणता ना, एक जण माझे हसबंड कामाला जाता, घरात वरून आम्ही भाड्याने राहतो. भाड्याचं घरामध्ये राहणं, वरून किराया वगैरे सगळंच घरामध्ये काय म्हणून लागत नाही खूपच. त्याच्यामध्ये आमची गाडी पण गेली, गाडी गिरवी ठेवावी लागली. खूपच त्रास आहे. म्हणजे मी म्हणते ना की मला खूप जीवन जगण्याचा कंटाळा आला आहे, पण आता मजबुरी आहे, मला माझ्या लेकरासाठी जगावं लागणार आहे. कारण की इतकं म्हणजे एक तर एखादी नोकरी नाही, मी अभ्यास करते पण मला यश मिळत नाही. अभ्यासाला मला जे काही जेमतेम दोन तीन घंटे मिळतात, त्यातच माझं जे काही ते थोडाफार अभ्यास होतो. आणि घरामध्ये खूप सारा पुस्तकांचा खर्च सगळं आंघोळ करायची आणि म्हणजे म्हणता येईल ना, मग मी असे वैतागून गेली. काय सांगावं, काय बोलावं, वैतागले. कारण की माझी परिस्थिती जर अशी ना, एक दिवस असा होता मा जेव्हा माझा मुलगा झाला तेव्हा त्याला म्हणजे तो एक वर्षाचा असताना त्याला झटके आले होते, तेव्हा आमच्याजवळ एक रुपयासुद्धा नव्हता. आणि मग आम्ही तसंच पैसे नाही काय नाही, पाऊस येऊ लागला, त्याच्यामध्ये त्याला झटके आलेले रात्रीचे एक वाजता. आणि मग त्यांनी रात्रीचे एक वाजता त्याला झटके आले. मग त्यांनी काय कपडे काढू हा, तुला आंघोळ करायची का? बरं. खूपच म्हणजे मी जीवनामध्ये इतकं संघर्ष आहे माझ्या, मी तुम्हाला ती स्टोरी सांगाल माझी. पण खूपच म्हणजे ना अशी परिस्थिती माझ्यासारखी कोणावर नाही. आता आमचं घर भाड्याचं आहे, सगळी गुणस्थान आहे, सगळी आणि नाही एक तर माझे नवरा कमवतो, ते पण काय खूप काम करतात. पाणी ठेवते तुला आंघोळी थोडंसं थंड पाणी नको बाई, पैसे नाही आधीच आपल्याकडं. मी तुला पाणी ठेवते, चल. दवाखान्यात द्यायला पैसे आपल्याकडे मग चल तुला मी पाणी ठेवते. पोरगाले बस आम्ही पाणी ठेवते ना आंघोळीला. पोरगाले परेशान तो. जे काही ते व्हिडिओ बनवते. हाय हाय, तुम्ही सगळेजण आले, मला खूप चांगलं वाटतं की तुम्ही आलेले आहेत, माझ्यासोबत जुडलेले आहेत. मी तुम्हाला माझी स्टोरी शेअर करणार आहे की खरंच माझ्या जीवनामध्ये ना खूप दुःख आहे. आणि म्हणजे मी मी काय म्हणते, मी वैतागून गेले. आणि त्या घरामध्ये काही खाण्यासाठी काही नसतं आणि इथून तिथून म्हणजे म्हणजे मला असं वाटतं की मी दुसऱ्यांना का बरं सांगू, कारण की मला कोणीतरी समजून सांगणार असेल असं वाटतं. कारण की घरामाने एक तर घर भाड्याचं आहे, भाड्याचं घर असल्यामुळं सगळीकडूनच टेन्शन नसतं. तर म्हणजे असं जीव माझा पूर्ण वैतागून गेला आहे. आणि एकतर घर भाडं द्यायचं लोकांचं, त्याच्यात लेकराला अजून शाळेत नाही टाकलं त्याला, म्हणजे मला ना डायरेक्ट रडू येतं. म्हणजे असं थांबणार आहे का बरं तू? पाणी ठेवते मी तुला आंघोळीला. इथे ठेवू का? माचीस नाही बाबा. आणि त्याच्यात पूर्ण ना घरामध्ये काही ना काही, तरी पण जवळ लागतो पडशील ना. माझ्या ना जीवनामध्ये खूप खूप दुःख आहे. म्हणजे मी कोण मदत करणारे, कोणी मदत, कोणी कोणाचं नसतं. मला माझ्या माझ्या नातेवाईकसुद्धा साथ देत नाही, कारण की गरिबी असल्यामुळं कोणी कोणाचं नसतं या जगामध्ये. म्हणजे मला इतका अनुभव आलेला आहे की कोणी कुणाचं खरंच नसतं. आपण म्हणतो ना की त्याच्यामुळं मी नाही का यूट्यूबवर व्हिडिओ टाकू लागले की म्हणजे मी कशाचे व्हिडिओ टाकते की नोकरीचे वगैरे, कोणते अपडेट आली वगैरे, म्हणजे त्याच्यातून तरी असं ऐकलेलं आहे मी की यूट्यूबहून थोडंफार काहीतरी होतं, इन्कम मिळतं म्हणून. ते असं ऐकलेलं आहे, पण काय माहिती आता काय होईल काय माहिती नाही. माझे सबस्क्रायबर एवढे एवढे पण नाही आहे सबस्क्राईब. तर प्लीज तुम्ही माझ्या चॅनलवर येत असाल तर बघा, सबस्क्राईब करत जा, जेणेकरून मला थोडंसं तरी मला म्हणजे मला थोडंसं तरी मला तेवढे सबस्क्राईब जर मिळाले तर खूप चांगलं होईल. तुमचे आशीर्वाद ठीक आहे माझ्या पाठीशी राहील. मी लाईव्ह येण्याचा प्रयत्न करत असते, कारण की म्हणजे ना माझं दुःख मला वाटतं दुसऱ्यांना शेअर केलं तर बरं राहतं. कारण की एक वेळेस काय झालं होतं, नको रे माझं आमच्याकडे पैसे नाही आणि आता सध्या पण आम्ही असंच इकडून पैसे काढ तिकडून पैसे काढ, कोणाकडून व्याजाने घेतो वगैरे असं करून आमचं घर चालतं. एक तर भाड्याचं घर असल्यामुळं खूप टेन्शन आहे आणि त्याच्यामध्ये घरात लेकराला खूप काही लागतं. एकच मुलगा आहे पण तरी पण खूप लागतं ना, घर भाडं द्यावं लागतं. एक त्याची कमाई त्यांना काय दहा एक हजार रुपये पेमेंट पडतं, त्याच्यामध्ये काहीच होत नाही. महिनाभराचं खाणं पिणं, कपडे, मुलाला पण नीट कपडे नाही, सगळं एकूणच म्हणजे खरंच असं जीव वैतागून गेला आहे माझं पण. दुखणे वगैरे चालूच असतात. मा मी म्हणते की माझ्यासारखी परिस्थिती कोणाची नसेल, पण मी अजून पण म्हणजे हिंमत धरून आहे की नाही कधीतरी चांगले दिवस येतील येतात असतात. आणि आपल्याला म्हणजे काय म्हणते ना की कधीतरी आपण यश मिळतच असतं आपल्याला, आपण मेहनत करत राहावं. देव देतो पण थोडंसं देवाकडे न्याय आहे. ए बेटा अर्णव, तुला पप्पा बापरे, तुला पप्पा कालच बोलले ना. हां.
पाणी ठेवलं आंघोळीला. बाळा तिथं जायचं का? मुलगा परेशान करू लागला खूप सारा, बोलू पण नाही देते. आणि त्याच्यामध्ये खूप म्हणजे असं म्हणतात तुम्हाला कधी कधी आम्ही माहिती का, कधी कधी आम्ही नुसतं पांढरा भात, तो पांढरा भातच खातो. काय आणि एकदा भाड्याची खोली आहे आणि एखादी खोली म्हणजे भाड्या भाड्याचीच आहे, पण मग एखादी पत्राची जर खोली घ्यायची असली तर मग त्याच्यामध्ये पण काही सोय नसते. म्हणजे इतकी फजिती, पाणी इकडून आणा तिकडून आणा, सगळे गुण वांदीच होऊन जातात. त्याच्यामुळं ना मी त्यामध्ये मी खूप कंटाळली आहे जीवनाला, खूप म्हणजे खूपच कंटाळा आला आहे जीवनाचा मला. पण मी माझ्या मुलासाठी जगते की नको आज उद्या चांगले तो मोठा होईल कधीतरी, होईल कधीतरी चांगलं. तर तोच विचार करून मी चालत असते. आमच्या घरामध्ये असं की जे आलं आम्ही ते खातो, कसं कमी असं नाही. आम्ही कधी कधी दोन तीन म्हणजे उरलेल्या भाकरीसुद्धा आम्ही फेकून नाही देत, खाऊन घेत असतो. कारण की मग आता एकदा महागाई खूप झालेली आहे आणि आमच्यासारख्यांचं कसं आहे, आम्ही हातावरचे. माझे हसबंड तर काय कंपनीमध्ये काम करतात, ते पण हमाली काम करतात. त्याच्यामध्ये त्यांना काय पाचशे भर रुपये हजेरी पडते आठ घंटेची. कधी कधी बारा घंटे सुद्धा थांबते, पण खूप काम करता. म्हणजे सांगायला पण मला वाजवतो नको लिहायचं नाही पप्पा मारे आपलं नाही घर, लोक मारे नाही आपल्याला ते पण नको माय वहीवर लिहितो का, भीतीवर नको लिहू. हा खडू देऊ, खडू भीतीवर लिहितो, खडू ना भीतीवर लिहू नको माय, भीतीवर नको लिहू. हा पप्पा मारी याच्यावर लिहायचं ना, भीतीवर लिहू नको बरं का. लिहितो त्याच्यावर मागच्या पेजेसवर लिहा. मुलगा खूप परेशान करू लागलाय, खूपच परेशान करतो तो पण. म्हणजे मला आहे ना स्टोरी सांगा वाटती, मला वाटतं माझं दुःख कोणाला सांगणार आहे मी. मी मी माझ्या मी माझ्या हसबंडला टेन्शन देत नाही, कारण की वाटतं की ते एकटा माणूस काम करतो, आपण त्याला म्हणजे काय उगाच सांगत बसा नवऱ्याला. म्हणजे खूप काम करतात ते आणि दिवसभर काम करतात, थकून घरी येता, कधी जे आहे ते खाता.
डब्याला कधी असतं कधी नसतं, जेमतेम दिवस चाललेत. आला असं म्हणतात ना, आला दिवस जातो, आला दिवस जातो, तसंच ते माझ्यासोबत आहे. आलेला दिवस चाललाय. मी माझ्या लाईफमध्ये हर एक गोष्ट मला असं वाटतं की कोण पण कोणी नाही, आजकाल कोणी कोणाचं नाही, कोणाला सांगून काय करणार आहे, कोणी नाही ऐकत. असं एवढ्या जगामध्ये असे जेमतेम लोक असतील का त्यांना दयामाया असेल. खूप कमी लोक आहे का ते, म्हणजे मला असं वाटतं या जीवनामध्ये खूप कमी लोक आहेत की ते चांगले आहेत, दुसऱ्यांना समजून घेऊ शकता. पण या लोकांमध्ये, या दुनियामध्ये असे लोक खूप आहे की जे फक्त पैशावर अवलंबून आहे. ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांनाच लोक म्हणजे विचारतात, गरिबाला कोणी साथ देत नाही. आता माझंच बघा ना, मी म्हणजे आमचं असं आहे की आम्ही हातावरचे, आम्हाला घर नाही, शेती नाही, काहीच नाही, काहीच नाही, आम्ही भाड्याने राहतो. जे काय आमचं आता आम माझ्या नवऱ्याला जेवढी पेमेंट पडती दहा एक हजार रुपये, त्यातच आम्ही आमचं खाणं पिणं सगळं, त्याच्यामध्ये घर भाडं पण, घर भाडं खूप जास्त आहे. काय करावं पण मग आम्हाला कोणी विचारतसुद्धा नाही, नातेवाईक बोलतसुद्धा नाही, कारण की गरिबी असल्यामुळं कोणी कोणाला विचारत नाही. लोकांना काय आहे, ज्यांच्याकडे पैसा आहे तेच लोक जास्त आवडतात, मग ते कसे काही असे ना, पण गरीब लोक कधीच कोणाला आवडत नाही. आम्हाला आम्हाला कोणत्या कार्यक्रमात बोलतसुद्धा नाही, कारण की काय आम्ही गरीब आहे म्हणून. पण मला वाटतं की मी आज उद्या दिवस पलटून जाईन, त्याच्यामुळं मी यूट्यूबवरून थोडेफार काय तर व्हिडिओ बनवू लागली, वाटतं काहीतरी इन्कम मिळेल. पण आता झाले चार पाच महिने, तीन वर्षापासून मी यूट्यूबला मी टाकलेले व्हिडिओ टाकते, पण अजून मला काही यश मिळालेलं नाही आहे. ठीक आहे, बघू काय होतं काय नाही. मी तरी थोडाफार त्यांना हातभार लावला तर बरं होईल असं मला वाटतं, कारण की एकट्याच्या कमाईवर एवढं होणं म्हणजे खूपच मुश्किल आहे. आणि म्हणजे मला ना कधी कधी इतकं चिंता वाट इतकी चिंता वाटते कधी कधी, खूप खूप डिप्रेशनमध्ये जाते मी. पण टेन्शन डबल टेन्शन घेऊन घेऊन काय करणार आहे, टेन्शन घेतल्याने काही होत नाही, उलट अजून डिप्रेशनमध्ये जाईन. एक तर घर जे आहे ते माझ्या हजबंडच्या भरोश्यावर चालतं आणि घरामध्ये मग सगळं काम वगैरे, त्यांचा डब्बा बनवणं वगैरे, सगळं भाजी वगैरे करायचं, सगळं काम तर मी करत असते. सासूला माझ्या काही येत नाही, त्या पण खूपच आहे, त्या पण काम करत्या, हॉटेलमध्ये भांडं वगैरे घासत्या. जे काही पैसे येते ते आम्ही तेच खर्चवतो. त्याच्यामध्ये आमची गाडी होती आमच्याकडे, तर ती पण आम्ही गहाण ठेवली आहे. म्हणजे खूपच आम्हाला आम्हाला सगळं आम्ही हे झालेलो आहे. आमच्याकडं आता सध्या आम्ही म्हणतात ना, मला असं वाटतं कोणीतरी असं नाही जगामध्ये, कोणी नाही कोणाचं, कोण कोणाची मदत नाही करत. कारण की आम्हाला आता सध्या खूप गरज आहे पैशाची, पण कोण देणार आहे आम्हाला पैसे? कोणी नाही देणार आहे. व्याजाने पैसे काढे तर त्यांचं व्याज पण टायमावर द्यायला लागतं. आजच तीन हजार रुपये माणसाचे दिले व्याजाने काढलेले पैसे. खूपच सगळ्यांचं उतान आहे, काय करणार आहे. त्याच्यामुळे माझा नवरा एवढा प पहिले लग्न झाल्यावर एवढे चांगले होते, पण आता एवढे खराब झाले ना खूपच. लग्न झाल्यावर लई टेन्शन असतं. म्हणजे माझा नवरा खरंच पहिले तरी बरे होते, पण लग्न झालं तसं तसे खराब होऊन गेले, खूप खराब झाले ते. आणि मग काय, माझ्या मनात इतकं काही दडून ठेवलंय मी खूप काही काही. काय नेमकं म्हणजे असं आहे ना, करावं काय तेच समजत नाही. कोणाला सांगा माझं दुःख जेणेकरून, पण कोण काय करणार आहे बरं ऐकून? कोणी काय नाही करणार आहे. लोकं ऐकते फक्त. काय कोणी कोणी लोकं तर असे असते, नातेवाईक तर असे असते बाबा, एका कानानं ऐकते एका कानानं सोडते आणि त्यांना उलट खुशी होती. कोणाचं वाईट झालं ना तर लोकांना शेजार पाजार त्यांना तर लई खुशी होत असते. त्याच्यामुळे मी कोणाला काही सांगत नाही, बोलत नाही. माझं जे आहे ते चालू आहे. आपलं आपलं मनात ठेवा धरून काय करा, दुसरं काय नाही. जे काही ते आता थोडंफार यूट्यूबवर व्हिडिओ टाकते का बघू. असं ऐकलं आहे यूट्यूबवरून थोडंफार इन्कम मिळतं म्हणून, पण काय माहीत आता. टाकू तर लागले यूट्यूबवर, जे काही जेणेकरून जे काही असतात व्हिडिओ असते सरकारी नोकरीचे किंवा कोणते काही अपडेट, ते टाकत असते व्हिडिओ. चार पाच चार पाच टाकलेले आहेत, पण त्याला बीच काही व्ह्यू त्याला बी काही व्ह्यूज येत नाही, काही नाही. पण तरी पण मी चालू ठेवीन. हा मग हिंमत कशाला हारू, कधीतरी देवाला दिसन माझे कष्ट. आतापर्यंत तरी आमचे सारे कष्टच कष्ट घेतले देवाने, नुसते कष्ट घेतले. आम्ही आम्ही आम्हाला घर नाही आहे, काही नाही आहे, काही नाही आमच्याकडे. ना शेती आहे, ना काही आहे, ना नोकरी आहे, ना काहीच नाही आहे. हातावरती आम्ही लोकांच्या घरात राहतो, भाडं द्यावं लागतं मरणाचं. जीव वैतागलाय. असं कधी कधी असं वाटतं मरून जावं, आत्महत्या करावी, पण लेकरासाठी ना जगणं आलं मला, नाही तर जगण्याची आशा सोडून दिली. पण म्हणजे सांगायला गेलं ना तर लगेच रडू येतं मला. माझ्या नवऱ्याची पण एवढे हाल आहे नाही, ते एक तर त्यांच्या पायाला लागलेले आहे, तरी पण काम करता, खूप काम करतात ते. कोणी कोणी कोणाचं नाही आहे जीवनामध्ये. आपल्याला आपलं आपलंच बघावं लागतं. लोक काय, लोक तर काय, लोकांना तर लोक तर उलट हसत आहेत. बरं चाललं ना. हो माय, लोक हसते ना. मग एवढ्याशा लेकराला बी कळतंय. निदान नाही म्हणून देवानं आम्हाला घर तरी पाहिजे होतं, काहीच नाही. आणि जे काय ते असं वाटतं मी काहीतरी पैसे कमवून कुठून तरी कसं तरी आपलं थोडंफार करायचं काम. जे येईन ते पैसे मागं टाकव, पण एक रुपया मागं पडत नाही. लय खर्च, महागाईच लई ना. सरकारी बी सरकारनं बी काय महागाई मरणाची केली आहे. मग काय त्याच्यामध्ये काही नाही भेटत. गरिबाचं कोणी नसतं या जगामध्ये, कोणीच नसतं गरीबाचं. गरीब ते गरीबच राहते, श्रीमंत श्रीमंत अजून होते, जे गरीब आहे ते गरीबच राहते. असं आहे या दुनियामध्ये. लोकांना फक्त पैसा पाहिजे.
मी तर असं म्हणजे मला ना जीवनाचा कंटाळा आलेला आहे, कंटाळून गेली मी. आता काय करू तेच कळत नाही. तरी पण मी हिंमत नाही हारत. माझ्या लेकरासाठी मला जगणं आलं. लेकरू जर नसतं तर कामाला गेले असते कशी का नाही, पण लेकराला सोडून कामाला जाता नाही येत ना. कोणाजवळ ठेव त्याला लोक लेक आपले लेकरू काय सांभाळतात काय लेकरू नाही सांभाळते, कशाला सांभाळते? लोक म्हणते तुम्ही तुमची लेकरं सांभाळा, शेजारच्या बाजारच्यांकडे ठेवायचं लागून. उलट शेजारच्या लोकांना हसले तर तेव्हा वाटतं बरं चाललं यायची गरीब परिस्थिती बरं आहे माहिती. अजून अजून तरी हसते असे लोक येतात का? आम्हाला सगळे हसते, कारण कधी कधी काय ना आमच्याकडे कधी खायला नसतं, कधी नसतंय, कधी असतंय, तर कोणाला सांगत बसावं? लोकांना तर उलट चांगलं आहे. आजकाल किरायदार बी चांगलेच पाहतात लोक, गरीब किरायदार ठेवेनात. असं आहे. काय करावं गरिबांना, कुठं जावं? मग वैतागायचीच कामं झाले नाही. गरीब लोक गरीब आहे म्हणून काय गरीबाला कोणी इज्जतच देत नाही या जमान्यामध्ये, कोणीच नाही. लोकांचं म्हणणं आहे की मी गरीब आहे आणि या जगामध्ये जे गरीब आहे ते गरीबच राहून जाते, जे श्रीमंत आहे ते अजून श्रीमंत होते. गरीबाचं काही काही खरं नाही आणि गरीबाला कोणी भाव देत नाही. पण मला असं वाटतं की गरीब उलट जे गरीब आहे ते तरी लोकांना समजून घेते. असे पैशावाले लोकांना काय, ते कोणाला समजून घेत नाही, कोणाची मदत करत नाही. गरीब लोक तरी हातातला तुकडा तो त्यांच्याकडे अर्धा ठेवतो आणि दुसऱ्यांना अर्धा घेत नाही. असं आहे. जिंदगीमध्ये लय चढ उतार आहे, लय चढ उतार आहे, लय पायऱ्या चढावं लागणार आहेत अजून. का कुठं माझी परिस्थिती बदलन जाऊ, मला स्वतःचं घर होईन. म्हणजे अजून तर काहीच नाही आम्हाला, नुसतं भाड्यानं राहतो. एक रुपया मागं नाही, लेकराच्या नावावर काहीच नाही पैसे. काय करणार एकट्याची कमाई बाबा. माझ्या नवरा इतकं काम करते, इतकं पण पैसे पुरत नाही घरामध्ये. लोकांचं कर्ज झालेलं आहे, लोकांचं कर्ज फेडू फेडू वैताग लय झाले. चार पाच वर्ष नुसतं कर्ज कर्ज कर्जच आहे. काय करावं, नुसते वैतागून गेले मी माझ्या जीवनाला. जीवनाचं जे आहे ते जीवन जगणं लय अवघड आहे खरंच. मरणं लय सोपं आहे, पण जगायचं म्हणलं ना तर लय अवघड आहे. काय कारण की ज्यांच्याकडे पैसा आहे त्यालाच व्हॅल्यू आहे. आज मला कोणत्या कार्यक्रमात बोलवत नाही, कोणत्या कशात बोलवत नाही, कोणीच नाही बोलवत. माझ्या सख्खे भावाचं लग्न झालं पण तरी मला बोलवलं नाही. काहून तर मी गरीब आहे. भावाचं लग्न झालं, भावाला लेकरू झालं सगळं, तरी मला त्यानं सांगितलं सुद्धा नाही. माय माय माझे भाऊ बहीण सुद्धा मला सपोर्ट नाही करत, काहून तर तू गरीब आहे. पण मला त्यांना करून दाखवायचे, कधीतरी माझी परिस्थिती चेंज होणारच आहे. ते मला कधी साथ देत नाही, बोलत नाही. जगामध्ये गरिबाचं कोणीच नाही ना, या जगामध्ये गरिबाचं कोणीच नाही. गरीब ते गरीबच राहू राहिले, श्रीमंत ते श्रीमंतच होते. वैतागून गेला जीव. कोणाला कोणाला काय म्हणा, आजकाल कोण कोणाचं ऐकते, कोणी कोणाचं ऐकत नाही. माझं सांगायचं म्हणलं तर लय मोठी कहाणी, म्हणजे असं काहीच नाही. आमचे जवळ कपडे सुद्धा नव्हते. आम्ही मी एका ड्रेसवर काढले सगळं पूर्ण. हे दवाखान्यात ॲडमिट होता माझा मुलगा तेव्हा सुद्धा. मी तुम्हाला बाकीचं.